अमरावतीच्या हनुमान गढीमध्ये जर आपण पाहिलं तर दीपावलीच्या निमित्तानं दीपोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकतो रवी राणा आणि नवनीत राणांकडनं जे आहे ते दीपोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. भाऊ, काय सांगणार, हनुमान गढीवर दीपोत्सव साजरा केलेला आहे, हजारो दिव्यांची आरास या ठिकाणी मांडली.
बिलकुल, हनुमानगढी हे हनुमानगढी नरेश या ठिकाणी एकशे एक्कावन्न फूट उंच या मूर्तीची या ठिकाणी खऱ्या अर्थानं उभारणी होत आहे आणि हनुमानगढी या ठिकाणी हजारो लोकांनी या ठिकाणी येऊन दीप लावले, दिवे लावले आणि अयोध्यावरनं जी ज्योत आणली होती अखंड ज्योत, ते सुद्धा आम्ही इथे लावलेली आहे आणि ती अखंड ज्योत इथे जळत राहील आणि प्रत्येकजण दोन बूंद आपल्या घरून त्या ठिकाणी तेल आणून टाकत आहे त्या ज्योतीच्या जळण्यासाठी. आणि अखंड ज्योतमुळे मला असं वाटते सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी, सगळ्यांच्या डोळ्यामधले स्वप्न दिवाळीच्या निमित्त धनतेरसच्या निमित्त पूर्ण होईल आणि त्यांना एक शक्ती मिळेल. या हनुमानगढीवरनं सगळ्यांना शक्ती मिळेल चांगलं पॉझिटिव्ह काम करण्यासाठी आणि संपूर्ण शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, सगळ्या महिला, सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद राहिला पाहिजे हेच हनुमानगढी नरेशला आम्ही प्रार्थना करतो. आणि हजारो लोकांनी जे दिवे लावलेले आहे त्यांच्या जीवनामध्ये असाच उजेड नेहमी राहो आणि सगळ्यांना या ठिकाणी हे अयोध्यावरून जी ज्योत आलेली आहे त्या ज्योतमध्ये सगळ्यांनी दोन बूंद तेल आणून इथे जे टाकणं सुरू आहे त्यांनासुद्धा मनापासून शुभेच्छा देतो.
भेटीगाठी दिवाळीच्या निमित्तानं राजकीय लोकांच्या वाढलेल्या आहेत. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी दीपोत्सव सोबत साजरा केलेला आहे, कसं पाहता त्या दीपोत्सवाकडे?
असं आहे, अनेक वर्षापासून जे भाऊ विरोधात होते ते सत्तेसाठी एकत्र झाले, हा आनंद आहे. मला असं वाटतं की भावाभावामध्ये द्वेष अस असला पाहिजे, पण तो मला असं सत्तेमुळे एकत्र येणं हा काही मला वाटते एकत्र येणं नाही आहे. मनापासून ते एकत्र आले पाहिजे, मनापासून ते एकत्र राहिले पाहिजे. हेच मी या हनुमानगढी हनुमानगढी नरेशला प्रार्थना करतो की सत्तेसाठी एकत्र येणं आणि मनापासून एकत्र येणं याच्यामध्ये फरक आहे. म्हणून हे सगळ्यांना दिसत आहे की आता इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये एकामेकाची त्यांना मदत पाहिजे म्हणून एकत्र आलेले आहे, पण असेच नेहमी एकत्र राहाव हेच मी देवाला प्रार्थना करतो.
आपल्यासोबत नवनीत राणा आहेत. भाभी, काय सांगणार, हजारो दिवे या ठिकाणी लावलेले आहेत हनुमान गढीवर, आगळा वेगळा दीपोत्सव पहिल्या वर्षी साजरा झालेला, काय सांगणार?
मला वाटतं इथे आल्यानंतर हनुमान गढीवर जे उत्साह, मनामध्ये मनामध्ये असणारे जे भार आहे, वजन आहे, जे इथे आल्यानंतर ते सगळं दूर होते आणि ज्या पद्धतीने हजारो दिवे लावून आज दिवाळीची सुरुवात आपण हनुमान गढीवरनं केलेली आहे, मला वाटते. आणि जे अखंड ज्योत आहे त्याच्यामध्ये अमरावतीचे भरपूर लोक येत आहे आणि आपल्या आपल्या घरातून आपलं योगदान म्हणून जेवढं त्यांच्याकडनं होत आहे तेवढं ते तेल आणतात आहे आणि ते अखंड ज्योतमध्ये टाकताय. मला वाटतं याच्यापेक्षा चांगली सुंदर दिवाळी कोणाची होऊ शकत नाही, कारण देवापासून जेव्हा आपण प्रत्येक गोष्टी सुरू करतो आणि देवाला आम्ही नेहमी साकडा घालतोच की सगळ्यांच्या जीवनामध्ये खूप आनंद आणि उत्साह राहो एवढी, आणि संकटमोचन आहे, सगळ्यांचे संकट दूर करतीलच एवढा विश्वास आहे. आणि नेहमी माथा जे टेकून आम्ही सगळ्यांचे भल्यासाठी नेहमी आम्ही साकडा घालत असतो.
यावर्षी देखील राणा दाम्पत्याने किराणा वाटलेला आहे दिवाळीच्या निमित्तानं, काय?
मला असं वाटतं की आमची दिवाळी त्या दिवशीच होऊन जाते ज्यावेळीस गोरगरिबांच्या घरापर्यंत तो किराण्याची बॅग जाते आणि त्यांच्या चेहऱ्यावरची जी स्माईल आहे, आमची खरी दिवाळी त्याच वेळीच होते. कारण की गोरगरिबांना, गरजू लोकांना जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर तो स्माईल आम्ही पाहतो तर मला वाटतं हिच्यापेक्षा मोठी दिवाळी आमची कधीच होऊ शकत नाही. आणि दरवर्षीप्रमाणे काही लोक म्हणतात इलेक्शन आहे म्हणून आहे, पण दरवर्षीप्रमाणे जे आमचा ठरला आहे घरापर्यंत दिवाळी साजरी आमच्या घरात होत आहे, तर त्यांच्याही घरात त्याच पद्धतीने दिवाळी साजरी हो, आणि त्याकरिता आम्ही करतोच.
एक शेवटला प्रश्न, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी सोबत दीपोत्सव साजरा केलेला आहे, Raj Thackeray ंच्या निवासस्थानी दोन.
मला असं वाटते की जे उद्धव ठाकरेजी आणि Raj Thackeray जी आज दीप उत्सव साजरा करताय, शिव तीर्थवर चालले आहे आणि दिवाळीची सुरुवात ते करताय, त्याच्यामध्ये फक्त एकच जे खूप चांगलं आहे, दोन भाऊ एकत्रित येत आहे आणि एकत्रित पूर्ण कुटुंब येत आहे. पण जे लोकांचं दृश्य आहे पाहण्याचं, लोकांच्या दृष्टीने पाहते त्यांच्यावर, ते मजबुरी, सत्याची मजबुरी काय असते ती मजबुरीच्या नावाने ते एकत्रित आले आहे. तर देवाला प्रार्थना आहे फक्त इलेक्शन पुरता एकत्रित नव्हे तर विचारांकरिता त्यांनी एकत्रित आले पाहिजे होते, इलेक्शनच्या अगोदर नाही, इलेक्शनच्या खूप अगोदर येऊन आपले विचारांसाठी जेव्हा Raj Thackeray त्यांच्यावर टीका करायचे उद्धव ठाकरेजीवर, तर तेव्हा ते जर एकत्रित आले असते तेव्हा मजबुरी दिसली नसती. पण आज पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की मजबुरी का नाम ठाकरे परिवार.
नक्कीच मजबुरी का नाम ठाकरे परिवार अशी प्रतिक्रिया जी आहे ती नवनीत राणांनी दिलेली आहे. आज अमरावतीच्या हनुमानगढीमध्ये जर आपण पाहिलं तर दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमप, TV nine Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.